सभापती महोदय, मंत्री महोदयाने आकडेवारी जाहीर केली, या महिन्यात इतके, या महिन्यात इतके, या महिन्यात इतके. माझा असा प्रश्न होता, तुम्ही आकडेवारी वाढती दाखवताय, मग तुम्ही त्या ठिकाणी कमी कशी काय केलेली आहे? कारवाई करताना इतके 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 50 लाख आता कमी होणार, 2 कोटी कमी होणार, हे जे दाखवताय, मग तुमच्या उत्तरात आणि ह्या उत्तरामध्ये फरक आहे का?
नाही नाही, मंत्री महोदयांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे.
एक मिनिट, नाही नाही, मला बोलून दे ना, मला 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 मुद्दा मांड.
ज्याचं वयाचं 65 वर्षापेक्षा जास्त होईल मायग्रेट,
मंत्री महोदयांनी, एक मिनिट, मंत्री महोदयांनी, हा भावनेचा विषय आहे.
हरकतीचा मुद्दा सांगा.
आमच्या लाडक्या बहिणी ज्या वेळा उत्तर देत आहेत तेव्हा त्यांनी बहिणीसारखंच बोलावं, माझं असं म्हणणं आहे. मला बोलू दे ना, मग ऐकायची तयारी ठेवा ना, तुम्ही ऐकायची तयारी ठेवा, तुम्ही ऐकायची तयारी ठेवा.
माझं मत आहे शशिकांत शिंदे साहेब, आपण जे बोलताय त्याच्यात हरकत कुठे दिसत नाही. चित्राताई बोला आपण,
तुम्ही 50
चित्राताई बोला आपण,
सन्माननीय सभापती महोदय,
चित्राताई वाघ आपल्याला परमिशन दिली, आपण बोला.
देवेंद्रजींच्या सरकार.